एक प्रश्न एक गुण. एका वस्तूची खरेदी किंमत पन्नास रुपये व विक्री किंमत तीस रुपये आहे, तर व्यवहारातील शेकडा तोट्याचे प्रमाण किती? बघा मित्रांनो, सिंपल गोष्ट तर पहिले ही आहे की पर्सेंटेज म्हणा किंवा नफा तोटा म्हणा हे सेमच आहे. ठीक आहे, फक्त प्रश्नामध्ये इथे काय विचारलं आहे ते शेकडा नफा किंवा शेकडा तोटा. ठीक आहे, तर बघा इथे काय घेत म्हटलेलं आहे की खरेदी केली तुम्ही एखादी गोष्ट पन्नास रुपयाला, ठीक आहे, आणि ती विकत आहे तीस रुपयाला, तर याचा अर्थ काय झाला, विकत घेतली पन्नासची आणि विकत आहे तीस रुपयाला, म्हणजे पहिले पन्नासची घेतली आणि तीसला विकून राहिले, म्हणजेच तुमचं नुकसान होता ना, वीस रुपयांचं नुकसान होता, वीस रुपये. ठीक आहे, वीस रुपयाचं नुकसान म्हणजे वीसला टिक करू नका. ठीक आहे, आपल्याला पर्सेंटेजमध्ये विचारलेलं आहे नफा तोटा, तर इथे तर तोटा आहे, क्लिअर कट गोष्ट आहे, महाग गोष्ट स्वस्तात विकत आहे. कसं सॉल्व्ह करायचं आता बघूया. बघा पन्नास रुपयाला खरेदी केली ना, याचाच अर्थ काय असते, पन्नास रुपये जे आहे ना हे शंभर टक्के आहे. समजलं का? आता याचा लॉजिक काय, पन्नास रुपयाची गोष्ट जर पन्नासच रुपयाला विकली, समजलं का, पन्नास रुपयाची गोष्ट जर पन्नासच रुपयाला विकली तर इथे फायदा पण नाही झाला, नुकसान पण नाही झालं. समजलं का? पण पन्नासची गोष्ट जर कमीमध्ये विकली, जसे इथे तीसला विकली तर इथे तोटा झाला हे कन्फर्म आहे. जर पन्नासची गोष्ट समजा महाग विकली, समजा ऐंशीला विकली तर फायदा होईल. ठीक आहे, पण आता किती फायदा किती तोटा हे काढायचं. इथे तोटा चालू आहे ना, तर बघा पन्नास रुपयासाठी होतं ना, तर आपण काय करूया, विकली कितीला, तीसला, म्हणजेच आपलं बघा पन्नास रुपयामधून तीस रुपये पहिले वजा करा. तुम्हाला काहीतरी भेटत आहे ना, पन्नास रुपयाला घेतली मग विकली तीसला, म्हणजे पन्नास वजा तीस केले तर नुकसान खरं तर कितीचं झालं, वीस रुपयांचं नुकसान झालं. समजलं का? मग आपल्याला काढायचं आहे वीस रुपयांसाठी किती टक्के. समजलं का, वीस रुपयांसाठी किती टक्के. तर आता वीस रुपयांसाठी किती टक्केचा अर्थ काय झाला, हे इक्वेशन जे दिलं होतं पन्नास रुपये म्हणजे शंभर टक्के, तर आपल्याला इथे किती पाहिजे, वीस आले पाहिजे. तर मी काय केलं, इथे वीस येण्यासाठी याला वीसने गुणलं तर याला पण वीसने गुणेल. समजलं का? का बरं वीसने गुणलं, कारण की मला वीस रुपयांसाठी टक्के काढायचे. तर इथे वीसने गुणलं तर आता इथे वीस आणि रुपये याच बाजूला ठेवायचे, हे पन्नास त्या बाजूला पाठवा. तर काय होणार आहे मित्रांनो, पन्नास त्या बाजूला पाठवले तर ते भागाकारामध्ये जातील, इथे गुणाकारामध्ये होते, इथे गेले तर भागाकारामध्ये. समजलं का? हे पन्नास गायब. तर आता हे कशाचं भेटेल, वीस रुपयांसाठी, वीस रुपयांसाठी भेटणारे पर्सेंटेज आहे. बघा हा शून्य हा शून्य कटला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा शून्य आणि हे पर्सेंटेज बघा वीस गुणिला दोन उरलेला इथे, वीस गुणिला दोन आणि पर्सेंटेज, तर टू टू जा फोर, चाळीस आणि पर्सेंटेजचे हे जे चिन्ह आहे ना जसेच्या तसं याच्या बाजूला द्यायचं. समजलं का? चाळीस आणि हे पर्सेंटेज, समजलं का? हे शून्य हे शून्य कटले, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा शून्य, वीस गुणिला दोनचं उत्तर आलं चाळीस आणि हे पर्सेंटेजचं चिन्ह जसेच्या तसं मी बाजूला दिलं, म्हणजेच काय झालं, चाळीस टक्क्याचं नुकसान झालं तुमचं.
हे वीस रुपये जे नुकसान झालं ना, वीस रुपये म्हणजेच चाळीस टक्के आहे. समजलं का? तर शेकडा तोट्याचे प्रमाण, तर तोटा विचारलेला आहे, तर चाळीस टक्के तोटा झाला, तर ऑप्शन काय येणार आहे? डी. बरेच विद्यार्थ्यांचा कन्सेप्ट क्लिअर नसते तर ते काय करतात, पन्नास रुपयाची गोष्ट तीसला विकली तर वीस रुपयाचं नुकसान आहे, वीसला टिक करतात. समजलं का? हे चुकीचं आहे, पर्सेंटेज हा वेगळा प्रकार आहे. ठीक आहे.